तर मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट आले होते की खुराकावर तुम्ही खुराक कसा देता याचा व्हिडिओ बनवा. तर आपण खुराक जो देतो तो अतिशय म्हणजे दुधाच्या हिशोबाने देत नाही, आपण खुराक देताना जनावरांच्या हिशोबाने खुराक देतो. जनावर दूध किती देतं काय देतं त्याचा आपण चालूला त्याचा संबंध ठेवलेला नाही. कारण काय माहिती आहे का, दुष्काळी परिस्थिती, दुधाचा भाव नाही. तर साधारणतः आपल्याला सव्वीस रुपये लिटर प्रमाणे दर मिळतो. आपण काय दूध डेअरी दूध वाढत नाही, आपण दूधवाले दूध वाढतो, कारण दाराच्या वगैरे समस्या असल्यामुळं आणि दुकानाच्या ह्याच्यातून वेळ न मिळाल्यामुळं मिळत नसल्यामुळे आपण दूधवाले दूध वाढतो. कारण दोन टायमाला दूधवाले दूध काढून घेऊन जातो. आपल्याला सव्वीस रुपये लिटरप्रमाणे दर मिळतो. तर आपण खुराक देताना सुद्धा आपलं बजेट पूर्ण व्यवस्थित राहण्यासाठी आपण खुराक असा लिटरच्या हिशोबाने देत नाही की आपण जनावराला शरीरासाठी खुराक देतो. दूध काय निघेल ते निघेल त्याचा आपण तिथं हे करत नाही, विचार करत नाही. तर मित्रांनो, खुराक वापरताना आपण इंद्रनीलचा पोषाहार वापरतोय आणि त्यानंतर शेंगदाणा पेंड. आता बऱ्याचशा भागामध्ये सरकी पेंड वापरली जाते, शेंगदाणा पेंड बऱ्याचशा भागामध्ये मिळत नाही, पण आपण सरकी पेंड कधीच वापरत नाही, आपण शेंगदाणा पेंड वापरतो. अशी पातळ स्वरूपातील चांगल्या दर्जाची शेंगदाणा पेंड वापरतो. ही साधारणतः आपल्याला सत्तावीसशे रुपयाला अठ्ठेचाळीस किलोची बॅग मिळते. इंद्रनीलचा आता पंधराशे दहा रुपये रेट आहे. तुमच्या इकडे काय रेट आहे ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही कुठली पेंड वापरता ते कमेंटमध्ये सांगायचं. आणि त्यानंतर आपण मका भरडा वापरतो. तर मका भरडा हा न भरडता आपण बारीक पिठासारखं दळून घेतो. एक साधारणतः एकदम भाकरीचं पीठ पण येत नाही, थोडा थोडासा जा जाड स्वरूपात येतो. घरची मका होती तोपर्यंत आपण घरची मका वापरली. आयता भरडा न घेता आपण मका विकत घेऊन त्याचा भरडा बनवून आपल्या शेडवरती वापरतो. आणि लहान वासरांना डायरेक्ट आपली कडब्याची कुटी आहे ना, कडब्याच्या कुटीमध्ये त्याच्यामध्येच खुराक टाकून कडबा कुटी मिक्स करून ठेवतो. कारण काय होतं की लहान वासरं फक्त खुराक जर ठेवला तर नंतर कडबा ठेवल्यावर कडबा खात नाहीत. त्यामुळे ह्याच्यात जर खुराक टाकला तर खुराकाबरोबर पूर्ण कडबा खाऊन घेतात. आणि शक्यतो लहान वासरांना जेवढं जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं वाळ्या चाऱ्यावर ठेवा, कमीत कमी सहा ते सात महिने तरी, कारण त्यांची वाढ वगैरे व्यवस्थित होते. आणि हिरवा चारा खातात, पण हिरव्या चाऱ्याने जी तब्येत सुधारलेली दिसते, पण नंतर मग ज्यावेळेस चारा आज तुम्ही संध्याकाळी हिरवा चारा टाकला आणि सकाळी वासरांकडे बघितलं तर तुम्हाला ती वासरं हापाळी गेलेली दिसतात, खराब झालेली दिसतात. ज्यावेळेस हिरवा चारा खातात त्यावेळेस गुटगुटीत दिसतात. पण वाळ्या चाऱ्यानं तसं होत नाही मित्रांनो. वाळ्या चाऱ्यानं तुम्हाला रेग्युलर जशी जनावर आहेत तशी दिसतात. आणि वाळा चारा कन्सिडर करा की वाळा चारा जर जास्त खाल्ला त्यांनी तर त्यांचा जी शरीराची लागणारी गरज आहे ती हिरव्या चाऱ्यानं काय होतंय की <clears throat> त्याच्यामध्ये ड्राय मॅटर अतिशय कमी प्रमाणात मिळते, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट त्यांना ड्राय मॅटर द्यायचं आहे. त्यामुळं शक्यतो त्यांना हिरवा चारा द्यायचीच गरज नाही. पंजाब भागात वगैरे हिरवा चारा देतच नाही लहान वासरांना सहा सहा सात सात महिन्यापर्यंत. त्यामुळं आपण त्या पद्धतीनं वा आपल्या शेडवरती अवलंब करण्याचा प्रयत्न केला आहे. एक साधारणतः महिना ते दीड महिना झाला असेल आपण त्यांना जसा कडबा आलाय तसं कडब्यावरतीच ठेवलेला आहे मित्रांनो. एक टाइम आपण हिरवा चारा देतो आणि एक टाइम पूर्ण वाळा चारा देतो त्यांना. आता हा त्यांना सकाळी कडबा ठेवल्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट हिरवा चारा दिला जातो. तर आता जी दुधाई जनावर आहेत आता हे साधारणतः शार्कोफेरॉल सगळ्यांनाच माहित असेल मित्रांनो. शार्कोफेरॉलचा जे आहे तो हा डबा आहे. एक एक लिटर एक किलोचा जे शार्कोफेरॉल आहे ना त्याचा हा डबा आहे. तर ही डबा साधारणतः प्रत्येक दुधाच्या गाईला दोन डबे येतील आणि एक पिठाचा डबा येईल आणि अर्धा पेंडीचा डबा येईल. ह्या हिशोबाने आपण खुराक तयार करतो.
तर हे बारा डबे आपण दुधाच्या जनावरांसाठी आणि जे इतर भाकरी जनावर आहेत त्यांच्यासाठी एक्स्ट्रा दोन डबे घेतो ह्याच्यात. आणि सगळ्या प्रत्येक जनावरांचा एका ठिकाणी खुराक खुराक तयार होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पिठाचे चार डबे वापरतो आणि पेंडीचे तीन डबे वापरतो आपण. तर असा खुराक तयार केला जातो मित्रांनो. एक बारा डबे ह्याच्यामध्ये इंद्रायणी गोळी पेंड आहे, चार डबे मकाचा भरडा आहे आणि तीन डबे खपरी पेंड. खपरी पेंड म्हणजे शेंगदाणा पेंडीचा आपण वापरतो. आणि याबरोबर आता वासरांसाठी जो काप स्टार्टर असतो आणि हे जे सहा महिने पुढचे पिल्लं जे असतं ते सध्याला संपलेलं अवेलेबल नाही आणि त्याचं रेट पण आता भरमसाठ वाढले, कारण जी काप स्टार्टरची बॅग आहे, स्टार्टरची जी बॅग आहे ती काप स्टार्टरची बॅग साधारणतः आता अकराशे रुपये त्याचा पंचवीस किलो बॅगेचा रेट झालेला आहे ह्या हिंदुस्थान कंपनीचा. आणि जी हिपरची पिशवी जी आहे ती हिपरची साडे सोळाशे रुपये झाली आहे. चालू हिशोबाने जर विचार केला तर ती न परवडणारा रेट आहे, कारण एवढं महाग ही देण्यापेक्षा मग त्यासाठी आपण काय केलं की गोळी पेंडीचा जास्त वापर न करता शेंगदाणा पेंड जास्त वापरायला सुरुवात केली आणि मकाच्या भरड्याचं प्रमाण वाढवलंय. त्यामुळे ज्या पेंडीवरचा गोळी पेंडीवरचा जो एक्सेस खर्च होणार आहे तो कमी करण्यासाठी शक्यतो ह्या महिन्यामध्ये आपण ते वापरलेलंच नाही. काय सिस्टम होती, जनावरांची वाढ कशी होती ते बघण्यासाठी आपण त्याचा प्रयत्न केला आहे. जर आपल्याला त्याचा नाही रिझल्ट वाटला ह्या सिस्टमचा तर पुन्हा आपण काप स्टार्टर आणि हिपरवरती जाणार आहोत. तर मित्रांनो, शक्यतो ज्या त्या स्टेजमध्ये जे ते खुराक वापरणं गरजेचं आहे, पण ज्यावेळेस आर्थिक नियोजन जुळत नाही त्यावेळेस तुम्हाला इतर जे आहेत मार्ग अवलंबावे लागतात किंवा वापरावे लागतात. तर वासरांसाठी फीड करताना आपण तीन कालवडी, आपल्या तीन कालवडीला एक डबा गोळी पेंड वापरतो आणि अर्धा डबा मक्याचा भरडा टाकतो आपण आणि ह्याच्यामध्ये एक पूर्ण डबा शेंगदाणा पेंड वापरतो. तुम्ही शेंगदाणा पेंड जेवढी जास्त जास्त वापरू शकताल तेवढी तुम्ही ती फायद्याचा आहे, कारण शेंगदाणा पेंडीमुळे वासरं गुळगुळीत आणि सदृढ होण्यामध्ये मदत मिळते मित्रांनो. आणि त्याबरोबरच आपण रेग्युलर हे पेट्रीमिक्स चिलेड म्हणून आहे, हे वेंकीज कंपनीचा, व्हॅनवर्ल्ड कंपनीचा आहे. पहिला आपण ट्रेसामिन फोर्ट वापरत होतो, पण हे आपल्या एका कंपनीच्या मित्रांना आपल्याला शॅम्पल दिलेले आहेत, एक साधारणतः वीस पंचवीस अर्धा अर्धा किलोची पिशवी दिली ही रोज एक पिशवी आपण वापरतो वासरांसाठी आणि जनावरांसाठी हीच पावडर वापरतो मित्रांनो. अशा पद्धतीनं आपला खुराक तयार होतो मित्रांनो. हा पूर्ण मिक्स करून नंतर आपण गायीला कसं टाकतो ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. म्हणजे वासरांना साधारणतः तीन कालोडीमध्ये पन्नास ग्रॅम वापरली जाते यातली, अर्धा किलो पॅकिंग आहे आणि जी उरलेली आहे ती पावडर पूर्ण सगळ्या जनावरांना म्हणजे हे अर्धा किलो पॅकिंग आहे. रोज साधारणतः अर्धा किलो मिनरल मिक्सचर आपण एकच टाइम मिनरल मिक्सचर देतो, खरं तर दोन टाइम देणं गरजेचं आहे, पण आपण दुसऱ्या टायमाला तिथे नसतं अवेलेबल, त्यामुळं जो काय मिनरल मिक्सचरचा वापर आहे तो आपण फक्त सकाळी करतो. लिव्हर टॉनिकचा पण वापर करतो, पण आपण महिन्यातून फक्त एक दहा दिवस म्हणजे दर पंधरा दिवसाला पाच दिवस आपण लिव्हर टॉनिकचा वापर करतो. लिव्हर टॉनिक वापरताना आपण ह्या पॉईंट फोर्टी हे लिव्हर टॉनिक वापरतो.
आणि जर लिक्विड कॅल्शियमचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर लिक्विड कॅल्शियम जर जे तुम्हाला दूध दुधाच्या जनावरांना द्यायचं असेल तर लिक्विड कॅल्शियम हे व्हेट्राकॅल गोल्ड हे पण अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहे. आणि प्रत्येक जी काय मात्रा आहे ह्याच्यात ह्याच्यामध्ये जी ॲड केली आहे ती तर कॅल्शियमपेक्षा प्रत्येक घटक हा जास्त आहे. तर मित्रांनो, ह्या कॅल्शियमचा तुम्हाला वापर करायचा असेल तर तुम्ही वापर करू शकता, जे लिक्विड कॅल्शियम तुम्ही वापरणार आहे त्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये दुसरं काय ॲड करायची वेगळे वेगळी अशी काही गरज नाही मित्रांनो. काय एवढी प्लेट आहे साधारणतः आपली ही पोळी घ्यायची मोठ्या साईजची प्लेट आहे, तर ह्या प्रत्येक गायला दुधाच्या गायला आपण फक्त चार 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 प्लेट टाकतो मित्रांनो. त्यामुळे त्या बाकड जनावरांना फक्त एक एक प्लेट असते. आता नऊ महिने वय पण नऊ महिने आता दहाव्या महिन्यात पडली कारवड, आणि ही गाय बी मिडियम हिला दोन प्लेट असतात. असं आणि जर खुराक शिल्लक राहिला तर सर्व जनावरांमध्ये वाटून टाकायचा. आणि हा राहिला खुराक ज्याला कमी जास्त दूध देते त्यांना जरा थोडं कमी किंवा जादा अशा पद्धतीने टाकला जातो.
अशा पद्धतीने रेग्युलर जनावरांना रोजचा खुराक असतो, संध्याकाळी पण अशाच पद्धतीने खुराक असतो. तर जेवढा म्हणजे आता इतक्या आपण जर कोणाला म्हणलं तर आमच्या जनावरांना इतक्या एवढा एवढा खुराक असतो तर लोक येड्यात काढतात, कारण एवढा कमी खुराकावर एवढं दूध शक्य नाही. पण आपण इथं खुराक देताना जनावरांच्या दुधाच्या हिशोबाने खुराक देतच नाही, फक्त जनावरांना खुराक देणं गरजेचं आहे, कारण खुराकाशिवाय दूध निघत नाही. जर तुम्ही एवढा पण खुराक नाही दिला तर तुमच्या शेडवरती काही दूध दूध उत्पादन तुम्हाला मिळणार नाही. आणि या ठिकाणी खुराकाचा अतिचा वापर करून पण बघितला पण एवढा दुधामध्ये फरक पडत नाही, कारण जेवढा आपण जास्त खुराक देतोय त्या पटीचं दूध नाही वाढलं तर त्या तो खुराक देणे पण उपयोगाचा नाही मित्रांनो. तर आता ह्याच्यामध्ये जो खुराक देतो आपण, ज्या गाईला दूध कमी आहे, ज्या गाईला दूध जादा आहे त्याला थोडाफार जवळजवळ पुढे मागं होतंय, पण शक्यतो सगळ्या ज्या दुधाच्या गाई आहेत त्यांना सगळ्यांना सारखा खुराक आहे मित्रांनो. तर तुम्हाला आमच्या शेडवरती खुराकाचं नियोजन कसं असतं त्या तुम्हाला आज दाखवलेलं मित्रांनो. बऱ्याचशा मित्रांची कमेंटमध्ये येत होते की खुराकाचं नियोजन दाखवा, तर खुराक कसा आहे तो तुम्हाला आता दाखवला मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जे शेतकरी मित्र नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका, बेल आयकॉन दाबा, भविष्यातील सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. धन्यवाद. आणि तुमच्या काही शंका असतील त्या कमेंटमध्ये विचारा, त्याचे शंकेचे निरसन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. धन्यवाद.